नमस्कार, मी किरण कंडू दात्रक, राहणार हिंगणवेढे, तालुका जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9403802375. मी आपल्याला आज वाल या पिकाबद्दल माहिती देत आहे. धरती 968 या पिकाचा वाल लावलेला आहे. तर पूर्वी सुरुवातीला काही कल्पना नव्हती का कसं करायचा, काय करायचा. तर एक अंदाजे औषधं, ज्या रेग्युलर औषधं ते मारत होतो. तर 5 गुंठे वाल लावलेला आहे हा. त्याच्यात 200 ग्रॅम बिया लावलेला आहे. तर सुरुवातीचा पहिला लॉट 15 ऑगस्टच्या आसपास मी लागवड केली होती. 15 ऑगस्ट नंतर साधारणतः ऑक्टोबरला वाल चालू झाला. तर पहिल्या लॉटमध्ये मी ना सरासरी एक महिनाभर वाल चालू होता. एक महिन्याच्या वालामध्ये 250 जाळ्या टाकलेल्या आहे. पण मग पुन्हा दुरी फुटेल का नाही फुटेल हा एक समस्या होती का, कारण की काही वालाची काही दुरी फुटलेली नसती. तर मग यावेळेस ट्राय केला, बघ चला बा आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. तर मग गोपाळकृष्ण ॲग्रोच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा दुरी फोडायला सुरुवात केली. तर वेगवेगळे औषधं वगैरे वापरले, परंतु फुलगळ आणि गर्भधारणाचे फळांची जास्त समस्या होती, ते काय नियंत्रणच येत नव्हतं. तर त्यामुळे इंडिया ॲग्रोच्या कंपनीचं पीके मोर आणि सिलाईट हे दोन औषधं वापरल्यानंतर तुम्ही बघू शकता की संख्येमध्ये किती वाढ झाली, फुलसंख्या पण मोठ्या प्रमाणात वाढली आणि फुलगळ पण कमी झालेली. तुम्ही बघू शकता का प्लॉटमध्ये आता किती मोठ्या प्रमाणात फुल वाढलेले. तुम्ही आता बघू शकता पीके मोर आणि सिलाईट मारल्यानंतर आलेला वाल पिकाला आलेला रिझल्ट कसा झालेला आहे बघा. तर या अगोदर पीके मोर आणि सिलाईट मी वापरलेलं नव्हतं, परंतु त्यावेळेस फुलसंख्या येत होती आणि फुलगळ मोठ्या प्रमाणात होत होती. आणि ज्यावेळेस मी मार्गदर्शनानंतर पीके मोर आणि सिलाईट हे वापरलं तर तुम्ही बघू शकताय की फुलगळ संख्या पण कमी झाली आणि सेटिंग पण जबरदस्त झालेली. तुम्ही बघू शकता का किती हे झालेले.